Hingoli च्या वसमत शहरातील गणेश पेठ व सोमवार पेठ येथील युवा शहर प्रमुख विनायक सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली GhagarMorcha काढण्यात आला. महिलांना महिन्यातून दोन वेळा नगर परिषदेचे पाणी मिळत असल्याने ते पण पंधरा ते वीस मिनिटात, यामध्ये दैनंदिन जीवनाला लागणाऱ्या कामासाठी पाणी पुरत नसल्याने नगर परिषदेला वारंवार सूचना देऊनही, निवेदन देऊनही, विनंती करूनही पाणी सुटत नाही. वसमत शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन नेहमीच फुटत असते. नगर परिषदेचे पाण्यावर नियोजन नसल्याने शहरातील संतप्त महिलांनी नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनात हंडा मोर्चा काढलेला आहे. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नसल्याचा पवित्रा संतप्त महिलांनी घेतला आहे.
गणेशपेठ इथं पाण्याची टंचाई असल्यामुळे आम्ही नाही का गणेशपेठ वासियांनी घागर मोर्चाचं आयोजन केलं होतं. आम्ही घागर मोर्चा केला, नगरपालिकेवर घेऊन आलो. नगरपालिकेवर घेऊन येते वेळेस आमच्या गणेशपेठ भागामधल्या एका आजीला चक्कर आली. चक्कर आले असता त्यांना जर काही झालं तर याचा जबाबदार कोण राहील? याचा जबाबदार मुख्य अधिकारी राहील नगर परिषद वसमतचा. पाणी द्या, पाणी आले- यायला पाहिजे नळाला वारंवार. फोन लावला तर म्हणतात आठ दिवसाला येईल, पंधरा दिवसाला येईल, असं पाणी सोडतात, दोन दिवसाला, चार दिवसाला. आमचा घागर मोर्चाचा उद्देश एवढाच आहे की दोन दिवसाला, चार दिवसाला गणेशपेठ भागामध्ये पाणी सोडायला पाहिजे. पाणी जर नाही आलं तर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आम्हाला पाणी वेळेवर येत नाही. आलं तर पाणी बरंचसं पाणी वाया जातं आणि ज्या दिवशी पाणी येणार आहे त्या दिवशी अगोदर स- सांगण्याचं हे नाही, म्हणजे आज पाणी येणार आहे बुवा, आणि नाही आलं तर किती किती पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही. आणि आलं तर त्याचा टाइम नाही, टेबल नाही. आणि दोन तास काय आलं तर दहा मिनिटं, नाही तर मग दोन दोन तास आलं की दोन्ही नळाला पाणी, नाही तर एकाही नळाला पाणी नाही.
दोन दोन तास पाणी वाया जाते नाल्यात.
आज आजचाच आज सकाळी नव्या नळाला पण पाणी आलं आणि जुन्या नळाला पण पाणी आलं, पूर्ण पाणी नालीमध्ये गेलं. असं नाही ना, पाणी वेळेवर सोडा तुम्ही, थोडं थोडं सोडा, तर एक त्या पाण्याचा काहीतरी टाइम टेबल ठेवा. दर दरवेळेस अर्धा चार हप्त्यातून दोन वेळेस पाणी सोडा तुम्ही, अर्ध्या अर्धा तास पाणी सोडा, सगळ्यांना पाणी व्यवस्थित भेटून जाईल.
आज आम्ही सगळ्या महिला या गणेशपेठमधून आलेलो आहेत. आमच्या पाण्याची अडचण घेऊन. आमच्या ग- गणेशपेठमध्ये रोजच्या पाणी सोडल्या जात नाहीये. पंधरा पंधरा दिवसांनी, वीस वीस दिवसांनी पाणी सोडल्या जाते. हे प्रॉब्लेम घेऊन आम्ही आज नगरपालिकेत आलेलो आहे. चार वर्षापासून गणेशपेठला हा प्रॉब्लेमला फेस करावा लागतोय की पाणी इथे आम्हाला गणेशपेठमध्ये सोडण्यात येत नाहीये. त्यामुळे हा मोर्चा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही त्यांना फोन लावला तर ते आम्हाला व्यवस्थित उत्तरही देत नाही. पाईपलाईन फुटलेली आहे, आज सोडतो उद्या सोडतो आणि असं बोलता पाईपलाईन फुटली, दुसऱ्याच दिवशी सकाळी पाणी सहा वाजता सोडतात. म्हणजे तुम्ही रात्रीतून पाईपलाईन जोडली का मग? त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्थित असे उत्तर देण्यात यावे आणि आमची पाण्याची जी काय सोय आहे ती लवकरात लवकर करण्यात यावी. बोर वगैरे सगळे आमच्या बोरांच्या आटून गेलेले आहेत, गल्लीतले हापशे आटून गेलेले आहेत.
आणि आम- आम्ही नगर परिषद आलो की पाणी पंधरा दिवसाला एकदा पाणी सोडायले, पाणी टाइम नाही पाण्याचा. आणि आले तर सकाळी नाही तर रात्री दहा वाजता. आणि फोन लावलं तर पाण्याला की लाईट पाईप पाईपलाईन फुटलं, नाहीतर अं, पाणी उद्या येणार आहे, हा असं बोलतात. आणि पाणी सोडत नाही, लाईन जाते पाणी सोडले का. आणि दोन नळाला एकदाच पाणी येते, आणि एक नळाला आल्यावर एक नळाला यायचं पण.
किती दिवसानंतर पाणी?
पंधरा दिवसाला एकदा पाणी यायले नवा नळाला, नव्याला ना, नव्याला, गणेश पेठ मध्ये.
गणेश पेठ मध्ये त्या दिवसाला आलंच पाहिजे.